माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक ये. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक हो. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. बायको भडक मेहुनी कडक.
स्वर्गात मारे नीन पिसारे अमर गेले ना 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 ना.
डाळ पण संपलेली आहे, तेलाचा डबा पण सांगावं लागन. आणि अजून काय सांगू? अहो ऐका ना, हे घ्या, हे पेन आणि हे पेज कागद.
काय आता हे काय शाळेत जायचं वय का माझं?
तुम्ही येडे का खुळे हो?
तर
घरातला किराणा संपलाय, ते आणायचंय म्हणून मी सांगू राहिले तुम्हाला. मी तुम्हाला सांगते तसं तुम्ही लिहून घ्या. अय हिरो, तुमच्याशी बोलते.
माझ्याशी बोलते काय काम आहे
मग किराणा आणायचा यादी करा, मी तुम्हाला सांगते.
तुला?
घरात
असं किराण्याशिवाय दुसरं काही सुचतं का नाही ग?
मी खाते का एकटी आहे घरात?
मला कधी कधी असा डाऊट येतो, लहानपणी तुझं रडायला लागली असेल ना, तुझ्या आई बाबा काय म्हणून झोपी लावीत असेल तुला, किराणा किराणा किराणा, एवढा नुसतं उठल्या पडलं तुझ्या डोक्यात किराणाच पडलं.
तुम्ही कोण तुमचा मेंदू दाबीत होते आता मग? हा, मेंदू दाबीत होते ना, मग आता काय करा, किराणा
कुठं? अच्छा, मेंदू इथं असतो का?
तुमचा तिथंच आहे गुडघ्यामध्ये, धरा लिहून घ्या.
मला माहित नव्हतं ना. कर ना तू.
नाही नाही, मी सांगते तुम्हाला, लिहून घ्या.
हा बरोबर आहे, तुला कसं येईल म्हणा, तू शिकलेलं नाही ना. मी करतो किराणा, मी शिकलेलो आहे जादा.
हम्म, तर घ्या,
थांब, श्री काहीतरी असतं लिहायच्या आधी सुरुवात.
तूर डाळ घ्या, किराणा आणायचा आपल्याला, लय मोठा.
श्री हा, ते किराण्यावाल्याला यादी वाचताना जरा भारी वाटलं पाहिजे, प्रसन्न वाटलं पाहिजे.
हम्म,
हा आमच्या, हा ठीक आहे, हा सांगा काय
लईच नालायक माणूस आहे बाई हा.
सांग ना.
तूर डाळ घ्या
तूर डाळ नको, लय ऍसिडिटी होती त्यांनी. बरं घे, किती
चार किलो,
किती एवढी पुरण का?
चार किलो लय झाले आपल्याला दोघांना. हम्म, धुण्याचे साबण घ्या दोन डझन, म्हणजे बारा बारा चोवीस.
कोणला? मला?
लिहून घ्या.
मला वाटलं मला जायचं साबण.
हा साखर,
साबण किती?
हा साबण दोन डझन म्हणजे चोवीस येतील. बास बास, एवढे टिपके नका देऊ. अं, पुढे अजून घ्या साखर, शेंगदाणे खाली बघून लिहा. एवढे पण हुशार नाहीत तुम्हाला की वरती बघून तुम्ही लिहिता ना.
साखर किती?
साखर सहा किलो, सहा किलो हा भरपूर होईल.
सहा किलो.
तुम्हाला जास्त चहा लागतो, तुम्ही चार पाच कप चहा पिता ते लक्षात राहत नाही का तुमच्या? शेंगदाणे घ्या दहा किलो, पटपट लिहा.
किडन्या दोनच आहेत माझ्याकडं, मी नाही देणार माझी एक बी किडनी.
कुणी मागितली तुम्हाला?
एवढं सांगत
हे महिन्याचा किराणा आहे, खादाडायला लागतं तुम्हाला.
अं, अजून काय घ्यायचंय? अं, तेलाचा डबा घ्या मोठा, पत्राचा भेटत नाही का, डायरेक्ट मोठा घेऊन या.
किती?
तो पंधरा किलोचा भेटतो ना. अं, काजू, बदाम, पिस्ता, मनुके, केशर हे सगळं करा पाव पाव.
पाव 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 किलो. हा
कुठं लक्ष असतं काय माहिती या माणसाचं. हा, खोबऱ्याचं तेल कुठं बघताय तुम्ही, घ्या ना लिहून.
बर, अजून? हा
खोबऱ्याचं तेल. काय चाललंय तुमचं लक्ष कुठे आहे?
खोबरे
कुणी ऐक तिकडं.
नाही.
हा, अजून काय राहिलं? शेंगदाणे झाले, साखर झाली, काजू बदाम झालं.
ए ऐक ना, दोन चार वस्तू राहिल्यात, तू कर पुढची यादी, मला लय अर्जंट काम आहे.
हा, काय काम आहे तुम्हाला?
अरे आता आठवलंय.
तुम्ही नेहमी असंच करतो, करा ना, एवढे थोडंच राहील तुम्ही.
तू काय अगं किराणा कोण आणणार आहे हो? मीच आणणार आहे ना, मग तू यादी करून ठेव, मी आलो दहा मिनिटात.
हा चालेल.
करून ठेव पटकन.
हा, तुपाचा डबा राहिलाय, राम तुपाचा डबा. रुपये कुठे चालली?
मी काय नाही, इकडच. बोल ना ताई, तुझ्याकडच.
बरं झालं आली रुपये. चल बरं, मला ते किराण्याची यादी करू लाग.
अगं मला बाहेर जायचं, थोडं एक काम आहे, प्लीज.
अगं करू लाग, बाहेरची कामं काय होतच राहतील, बस इथं. हा, मी सांगितले ते लिही सगळं.
हा
लिह. ते तुपाचा डबा लिही.
हा देते.
हळद, गरम मसाले, परत मटन मसाला, चिकन मसाला, अजून काय राहिलं? हा, निरम्याचा पुडा राहिलाय. हा, गावरान तुपाचा डबा लिही, शेंगदाणे, साखर. ए रुपे, लक्ष कुठे आहे?
हा
मी किती वेळचं सांगू राहिली तुला.
अगं हा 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 अगं मला ते प्रॅक्टिकलचं टेन्शन आहे, प्लीज एक काम कर ना, तूच लिही हे.
काय अगं थोडंच राहिलंय, असं काय करते?
नाही नाही तूच लिही, मला ते मैत्रिणीला फोन करायचा आहे, नंतर करते, बाय बाय.
अगं अगं थोडं राहील. अगं रुपये ऐकून तर घे. काय येडी पोरगी बाई, काय लिहिलं हिने? नवरा गेला आणि ही गेली, कुणीच कामाला नाही. कर तूच.
ए मला भेटायला बोलवलं आणि एवढा उशीर का केला तू?
ती दीदी माहिती ना कशी आहे?
बरं ते जाऊ दे, तू बोलवलंय कशाला? आणि असे इशारे नको करत जाऊ. तिला जर कळलं असतं ना, तिने पाहिलं असतं ना, तर किराण्याची यादी करता करता त्या यादीत आहे ना कैलासवासीच्या यादीत माझं नाव लागलं असतं. तुला माहित नाही तुझी बहीण लय गदाळ आहे बाबा, नुसती भांडत राहते.
हा ना, नुसती भांडत राहते खडूस कुठली, आणि सारखी बोर करते बरं, आणि तुम्हाला नुसती घेऊ घेऊ बसत राहते.
हम्म आता मला सांग, तुला दोन दिवसात तू म्हणती बोर करते, मी एवढ्या वर्ष झाले कसा संसार करीत असेल
खरंय राहते. बरं जाऊ दे तिचं, तुम्ही बोला ना. तुम्ही मला असं ऐकलंय मी की तुम्ही खूप छान छान डायलॉग वगैरे बोलतात, म्हणजे विनोद करतात.
मी?
हा
मग तू मला इथे विनोद सांगायला बोलवलंय?
हो सांगा ना, पण जाऊ द्या ना, सांगा ना.
हा हा सांगतो. हा एक नाही का,
हा हम्म.
एक आहे ना,
हा
एक म्हातारी होती, लय म्हातारी होती.
एक अच्छा. हम्म.
सांगा ना दाजी.
म्हणजे ती ना लई म्हातारी झाली, अं, चालता ये- येत नव्हत.
हा, काय झालं?
नाही जोक सांगतो ना.
अच्छा.
एक म्हातारी होती,
हम्म.
ती नाही का <laughs> लहानपणीच मेली.
हा.
<laughs>
<laughs> किती भारी ना दाजी, किती भारी.
हा हो.
म्हणूनच मला आवडता तुम्ही.
अ, त्याच्यामुळे टिकून आहे मी एवढे दिवस.
<laughs> खरंच, नाहीतर हाय ती ताई ती भांडत राहते, कुचकाटी.
<laughs> हा
चला झाली एकदाची यादी करून. ही पोरगी कुठे गेली? हे गेलेत बाई कामाने बिताने बाहेर. ही पोरगी किती वेळ झाला, माझी यादी झाली, सगळं झालं काम. बघा तरी. रुपे इथं तर कुठं दिस. अगं बाई, रुपीचा मोबाईल तर इथंच आहे. बाई ही तर म्हणली फोनवर बोलायचं मैत्रिणीबरोबर प्रॅक्टिकलचं. पोरा बिराच्या नादीला नाही लागली, मला खोटं बोलून गेली कोणाला भेटायला. थांब बाई. रुपे, ए रुपे, बाई भीतीच वाटते बाई पुरीची एक ना. अय रुपे, काय बाई ही रुपी पण ना कुठे गेली काय माहिती येड फुकणाचं. ओ भाऊजी, तुम्ही यांना पाहिलं का हो?
यांना कोणाला
अहो यांना, माझ्या नवऱ्याला, रुपीला.
नाही पाहिलं? रुपा होय?
हा
अं, तिला नाही पाहिलं. रोज पाहतो मी तिला तसं, पण आज नाही पाहिलं.
काय नाही पाहिलं का?
हा ना,
अहो काय माहित कुठे गेली, लय वेळची शोधते मी तिला.
मी पण शोधत होतो अं, रुपाला.
कोणाला? कमून?
ते असं तुम्ही शोधताय ना, म्हणून म्हणलं.
तुम्हाला काय माहिती, मी तर तुमच्या संग आता बोलायला लागले.
अं, मी ऐकलं होतं घराजवळ, अं, तुम्ही ओरडत चालले होते ना रुपा रुपा.
काय? हा
मी म्हणलं आता कुठं गेली, आणि मग मी पण रोज तिला नाही का असं पाहत असतो ना इकडे तिकडं, म्हणून म्हणलं.
बाई, तिच्या नावाचा गाव बाबाटा झाला पण पोरगी सापडाना.
हा हा ना, मी पण पाहत होतो बराच वेळ, वाटच पाहत होतो मी.
लय वेळ जात कुणाची?
म्हणजे ते आपले साहेबरावांची.
तुम्हाला कळतंय ना मी काय बोलू राहिले?
नाही, हा समजतंय मला, समजतंय.
हा
हो, बरं बरं.
चालन चालन बघते मी, बसा तुम्ही.
हा.
माणूस बाई.
अ, ताई, हा तुझी ताई ना?
हा हा.
अ, तू नाही भांडत पण तू चांग अ,
मी नाही भांडत. हम्म.
ब-
ऐ रुपे,
तुझ्या ताईचा आवाज येतोय मला. ब- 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 तू एक काम कर, सांभाळून घे, मी पळतो, नाही तर मला लय मारीन. तू तू- तू तिला सांग अं, मला ना घरात बोर झालं होतं म्हणून.
ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
अं, व- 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 हा ब-
पण नाही, मी तिला सांगितलेलंच आहे, फोनवर बोलतो.
कुठं जाऊन बसली काय ना बाई पोरगी? रुपे, रुपे, इकडे बसली काय ही पोरगी? येडीची बाई, किती आवाज दिले हिला. ते शेडी बाई ही पोरगी.
काय येडी बिडी आहे का ग तू?
हा.
हा, इथं काय करती?
काय नाही, हे काय तुला म्हणले होते ना मैत्रिणीला फोन करायचा आहे म्हणून.
अं, कुठे आहे तुझा फोन? दाखव बरं मला.
तिकड फोन कुठे गेला?
फोन कुठे आहे? हा, फोन लावायचा होता ना तुला? अर्धा एक तास झाला फोन लावायला आली.
हा.
झाला ना बोल ना, काय बोलली तुझ्या मैत्रिणी बरोबर? मोबाईल कुठे आहे?
अगं नाही गेला मोबाईल. कुठे गेला काय हरो?
मोबाईल कुठे आहे तुझा?
हे काय माझाच मोबाईल आहे ना.
खोटं का बोलली मला तू?
अगं लय बोर झाला होता मला तिथं घरात बसून बसून पर.
मग खोटं बोलायची काय गरज होती? मी तुला येऊन नसतं दिलं का?
जा दे ना दिस.
तू माझ्यापासून काही लपवत नाही ना?
आई, तुला माझा विश्वास नाही का गं?
काय पोरा बिरायला नाही भेटायला आली?
बाई, कोणत्या पोराकडे पाहते का तरी मी?
खरं सांगा, माही शपथ तुला.
अगं करूच नाही, असं काहीच नाही.
असं काय असेल ना बघ रुपये तुला मारून टाकीन मी.
अहो बायको माझी भारी, मेहुनीची बी हाय तयारी.
नाही ना ग, असं कुठं काही पण का, तुला माहिती ना मी कशी.
ए बायको माझी भारी, मेहुनीची बी हाय तयारी.
तू ना खरंच ना एखादा जीव घेशील. तुला ना डोक्याचा भाग नाही. चल घरी.
मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक.
जाऊ दे.
काय कळत नाही बाया पुरी सुरींच, काय चलतं काय नाही.
मी उतरलो मैदानी तर बाई घेईल धडक. माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. हो माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. ए माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. हो माझी बायको भडक पण दाद्या मेहुनी कडक. बायको भडक मेहुनी कडक.